नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. 6 वर्षाच्या बालकाचा सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. शिवम सागर गुरनुले असे मृत बालकाचे नाव असून तो कळंब तालुक्यातील पिंपळखुटी गावचा रहिवासी आहे. बालकाला सर्दी खोकल्यासाठी खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना अचानक प्रकृती बिघडली. तत्काळ शासकीय रुग्णालयात रेफर केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मेडिकल प्रशासनाने अन्न व औषध प्रशासन विभागाला दिली. त्यानंतर विभागाने संबंधित मेडिकलमधून 7 औषधांचे नमुने तपासण्यासाठी घेतले असून त्या औषधांचे वितरण आणि विक्री थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
क्या रोक लगाने के लिए प्रयास हुए?
जितने भी अपने महाराष्ट्र में जिला कार्यालय है FDA के, उनको लिखित तौर पर ये सूचना दी गई है कि ये जो लिस्ट दी गई है और उनका उसका यूज़ नहीं करने के लिए बोला गया है. आम्हाला एक बुधवारी पत्र प्राप्त झालं होतं मेडिकल कॉलेजमधून. तिथे एक बालकाला आणलं होतं, तो मृतावस्थेतच तिथं आला होता, आणण्यात आला होता त्याला. आणि मग त्यांनी चौकशी केली असता त्याला काही औषध देण्यात आले होते 2-4 दिवसापूर्वी. ते औषध खोकल्याचे, सर्दीचे या पद्धतीचे होते. मग त्याच्यात त्या यादी प्राप्त झाली होती आपल्याला, त्या औषधाचे 7, त्यामध्ये 7 औषधे होते. त्याचे आपण नमुने घेतलेले आहेत 6 औषधांचे आणि लॅबला चाचणीसाठी पाठवलेले आहेत. त्याचबरोबर खबरदारीचा उपाय म्हणून ही जी औषधं होती त्याचा वापर व वितरण थांबवावे असं पूर्ण आपलं महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना आपण कळवलेलं आहे. आणि अधिक भाष्य याच्यामध्ये मग जेव्हा आपला रिपोर्ट येईल लॅबचा, त्यावर आपल्या याच्यावर अधिक बोलता येईल. पत्र प्राप्त हुआ था जिसमें ये कहा गया था कि एक 6 वर्ष का बालक जिसका मृत्यु हो चुका था जब वहाँ पर ट्रीटमेंट को लाया गया था और उसने कुछ दवाई ली थी 2-4 दिन पहले, तो दवाई के नाम उन्होंने हमको भेजे थे मेडिकल कॉलेज से. तो उसके हमने नमूने जो सैम्पल्स निकाले हैं टेस्टिंग के लिए और लैब को भेजे हैं. रिपोर्ट आने के बाद में इससे ज़्यादा बात कर सकते हैं.
आगे की प्रोसीजर क्या रहेगी?
अब रिपोर्ट आने के बाद में उसके ऊपर रिपोर्ट कैसा आता है उस पर डिपेंड करता है आगे की कार्यवाही.